कधी काँग्रेस, कधी शिवसेना अन आता तुतारी वाजवत बसलेत. सोलापूरकरांना फक्त वेड्यात काढण्याचे काम ते करत आहेत. महापालिका लुबाडणाऱ्यांना त्यांची जागा दाखवून द्या, अशी टीका विजयकुमार देशमुख यांनी केली. गुरुवारी सायंकाळी मातंग वस्ती येथे महायुतीचे उमेदवार आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रचारार्थ समाधान आवळे मित्रपरिवार यांच्या विजय संकल्प मेळाव्यात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर अनंत जाधव, दशरथ कसबे, माजी नगरसेविका स्वाती आवळे, समाधान आवळे यांच्यासह आयोजकांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना महायुती उमेदवार विजयकुमार देशमुख म्हणाले, या भागाचे गेल्या पंधरा वर्षांपासून मी नेतृत्व करत आहे. सुरुवातीला या भागात काम करताना खूप अडचणी येत होत्या, परंतु तरीही तीन नगरसेवक येथून निवडून आणले. पुढे बोलताना ते म्हणाले, विरोधकांनी संविधान बदलण्याची खोटी अफवा केली. कोणाच्या बापात हिंमत नाही संविधान बदलण्याची. अफवांवर विश्वास ठेवू नका. भाजप संविधानाचे पालन करणारा पक्ष आहे. समाधान आवळे मनोगत व्यक्त करताना म्हणाले की, काँग्रेस राष्ट्रवादीच्या सत्ताकाळात आपल्या दलित वस्तीमध्ये सुधारणा झाली नाही, कोणता निधीही आला नाही. मात्र तत्कालीन पालकमंत्री विजयकुमार देशमुख यांनी कोट्यवधींचा निधी आणून विकास करून दिला आहे. आमदार देशमुख यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन यावेळी समाधान आवळे यांनी केले.
चार वेळा निवडून आलो, त्यावेळी पहिली निवडणुकीमध्ये हा भाग माझ्यामध्ये माझ्या मतदारसंघामध्ये समावेश नव्हता. दुसऱ्यांदा जेव्हा मी उभारलो तेव्हा हा भाग माझ्या मतदारसंघात आला. पूर्वी तालुका उत्तरला जोडलेला, शहर उत्तरला जोडलेलं होतं. आणि या भागातून तीनदा निवडून आलो. माझ्या पहि दुस ह्या भागातून जेव्हा पहिल्यांदा निवडून आलो तेव्हा मी विरोधकात होतो. नंतर मी या भागातला पालकमंत्री झालो. या भागात काम करत असताना अनेक अडचणी होत्या. हा बुधवार पेठ, न्यू बुधवार पेठ या भागामध्ये भारतीय जनता पक्षाचा एकही नगरसेवक कधी निवडून आला नाही. तरी तुम्ही आमच्या पक्षात यावं असं मला आम्हाला सगळ्याला वाटतंय. कारण या भागातलं काम सुचविणारे कोण? या भागातले ड्रेनेज लाईन खराब आहे किंवा ड्रेनेज लाईन बदलायला पाहिजे, रस्ते बदला.
आठ हजार दहा हजार ज्या ज्या ठिकाणी जागा आहे त्या ठिकाणी असाच सुसज्ज आपल्याला सांस्कृतिक भवन बांधून दिलेला आहे. तुम्ही पेपरला वाचता, टीव्हीला बघत असाल, सातत्यानं काम करणारा.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.